बघा बघ ना, उलटा गेले हिनी सगळी चटणी इकडे द्यायची तर ही चटणी इकडे दिली.
बाई, माझा दात खाल्ला पाहिजे.
चला आता चालल्या मी कौशाला, बाबूचे ड्रॅपर संपल्यान ते आणायला चालल्या. आताशी बाबूचं दूध पण आणलंय, ड्रॅपर आणलंय आणि ते वॅप्स चार वाजल्यान आमचा निघाचा टाइम झाला. इकडे बघा गाडी ही घेऊन नाही चाललो आपण, दुसरी गाडी घेऊन चाललो. इकडे आम्ही पोचलो कुठं माहिती आहे का, आपला खालापूरचा टोल नाका ना, समोर तिथं टोल नाका इथे पोचले आता. थांबलं जरा पंप पेट्रोल टाकायला, मस्त की टाकी फुल करा. थांबलो तर जेवायला आम्ही मस्त की हॉटेल पुढारीमध्ये. आता जेवण वगैरे झाले.
त्याला गाड्या आत्मा शहर कसे आपल्याला इकडे आणलं काही समजलंच नाही.
आता hyderabad मध्ये पोहोचले आम्ही. नाही इथं रूम बघा आणि फिरतो आम्ही. अबू भाई आपला रूम घेतली मस्त की हो. मस्त की आंघोळ वगैरे करून रेडी झालेला आहो. आता मॉर्निंग नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजले बघा दहा वाजले आणि इकडे यांनी बघा ताईस एक काय बनवले मस्त इडली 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 इडली.
काय बाबा रोखता? मी नाही दिले आत्याला.
बघा बघ ना उलटा गेले हिनी सगळी चटणी इकडे द्यायची तर ही चटणी इकडे दिली.
बाई, माझा दात खाल्ला पाहिजे.
चला या आज इडल्या खाऊ मस्त की कशा हा सॉफ्ट आहेत एकदम.
अगं ते करता ये तू. हो, चावल भारी येतं.
आई चारच अरे चालीस द्यायला बजाव द्या.
घेल ती. तू भरव मग तिला एक.
खाऊ दे, जेवू दे, खाऊ दे, खा ग खा. मी दोन दिन एक्स्ट्रा तुला खा खा. चला आता चालल्या मी कौशाला, बाबूचे ड्रॅपर संपल्यान ते आणायला चालल्या. सकाळी उठून पहिला गाडी दिली, रास घाण झालती गाडी माझी आपली. चला कौशाला आता मस्त बाजारमध्ये सवितांच्या घराच्या बाजूलाच आहे हो, सवितांचं घरची बिल्डिंग दाखवतो. ही सवितांची बिल्डिंग, ही ए सी लागली ही सवितांच्या बेडरूम. दोन मिनटं ड्रायपर आणि हे घेऊन झाले माझं. आताशी बाबूचं दूध पण आणलंय, ड्रॅपर आणलंय आणि ते वॅप्स संपले ते ते वॅक्स पण घेऊन आलं वॅप्स. वर जाऊ. एक तर लाईट हिला अजून अर्धा एक घंटा एक घंटा लागेल लाईट यायला बोलतात ते. अरे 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 ए पिल्लू टिल्लू, ए टिल्लू पिल्लू माझा इकडे हे करतोय, पेस पितोय तो. हा हे बघा आता आम्ही जेवायला बसलोय मस्तपैकी.
इकडे बघा, बॅग बिग भरली मी आताशीच आणि जायची तयारी आहे. ते थोड्या वेळात कळले तुम्हाला कुठे जाणार आहे मी. चार वाजल्या, आमचा निघाचा टाईम झाला. इकडे बघा, गाडी ही घेऊन नाही चाललो आपण, दुसरी गाडी घेऊन चाललो. इकडे बॅग भरली मी मस्तपैकी. चला या, जाऊया आता पटकन, मग दाखवता.
ओ वसाचा सण आज पुनवेचा, नारळ बाबूंची दर्याचा. किती आपण काढू?
आम्ही पोचलो कुठं माहिती आहे का? आपला खालापूरचा टोल नाका ना, समोर तिथं टोल नाका आहे, इथे पोचले आता. हे बघा, ह्यो टोल नाका. आणि इथं आम्ही थांबायचं कारण काय माहिती आहे का? फास्टॅगमध्ये रिचार्ज आहे का नाही आहे ते बघत होतो आम्ही. ते फास्टॅगमध्ये चेक केला तर रिचार्ज आहे त्याच्यामध्ये, पण थोडासा बॅलन्स भरायला लागेल अजून. सो चला आता तुम्हाला भेटतो मी आता पुढे गेल्यावर, कुठं थांबतो काय करतो ते दाखवतो तुम्हाला. बघा लोणावळ्यामध्ये धुक्याचा चादर पसरली, जसे की धुक्याची चादर, पूर्ण दाट धुका झाला एकदम. खालून वरती येतात होत्या, क्लायमेटच चेंज झाला पूर्ण. आता घाटाच्या वर घाटातच आम्ही सध्या आली.
थांबला जरा पंप पेट्रोल टाकायला. मस्त की टाकी फुल करा घेतली आम्ही. टाकी फुल झाली तीन हजार सत्याऐंशीमध्ये. चला आता टकला का निघू डायरेक्ट इथून सरळ सुटत डायरेक्ट. थांबलो तर जेवायला आम्ही मस्तपैकी हॉटेल पुढारीमध्ये. आता जेवण वगैरे झाले आपलं मस्तपैकी ना. आता वाजायला आले आणि साडे अकरा. आपल्याला आपल्या डेस्टिनेशनला जायला मला वाटतं पहाटेचं आठ नऊ वाजतील. तर तुम्हाला आता मी सकाळचेच भेटन, रात्री बघूया कुठं कुठं थांबता का नाही थांबता ते, कारण पूर्ण जर्नी करायची बोलला तर ना थांबायला तर नाहीच लागणार, नॉनस्टॉपच जायला लागेल आपल्याला. यो हायवे सोलापूर हायवे यो. चला भेटूया आता आपण पुढे. अडीच वाजल्यान आणि आम्ही National Highway Authority of India expert जिंटक त्या लोकेशनला आहे. मलाच नाही, आम्ही झोपलो तो. ये इथं मस्त की चहा प्यायला बसल्यान. नाना शेठ आमचा झोपले गाडीन.
अग दुनिया पेट्रोल चल सुटिये पावडर की लाना कर खेड़ा.
चला सकाळचे साडेसहा वाजल्यान ना. आता आपण आहे hyderabad हायवे ना, ना विजयवाडा हायवे, विजयवाडा हायवे बघा किती मोठा फोर लाईनचा आहे.
विजयवाडा.
खूप दिवसानंतर सूर्यदेव दिसलेला आपल्याला. इकडे पावसाचा नामोनिशान नाही.
त्याला गाड्या आत्मा शहर तर कसे आपल्याला इकडे आणलं काही समजलंच नाही मला.
आता hyderabad मध्ये पोहोचले आम्ही. नाही इथं रूम बघा आणि फिरतो आम्ही. अबू भाई आहे आपला. आणि मी आता इथं आले आहे हॉटेलमध्ये रूम बघायला. बिल्डिंगमध्ये पार्किंग घेतले, रूम घेतले सॉरी. इथं गाडी इथं पार्क केले. आता जाऊ वरती आपण. चला दाखवतो आता सेकंड फ्लोअरला रूम आपला. आले आता ग्राउंडला लिफ्ट. चला जाऊया आता सेकंड फ्लोअर. कारण लय शोधला रूम, एक घंटा गेला आमचा रूम शोधायला इथं. कधीपासून फिरत होतो आम्ही. सेकंड फ्लोअर आला आता. तर बघा आता सेकंड फ्लोअरला ते हो हो हॉटेलच्या आतून व्ह्यू बघा या. मेन हायवे टचच आहे hyderabadमध्ये, सिटीमध्ये आम्ही रूम घेतली मस्त घेऊ. पाच पाच जण आम्ही, म्हणून त्यासाठी दोन मॅट्रेस मागवल्या आणि खाली टाकून आम्ही झोपून मस्त की. रात्रभर गाडी चालवली आम्ही. काल चार वाजता निघलो तो सं दुपारचे चार साडेचार वाजता निघलो. तर आता किती वाजले? साडेआठ वाजले. म्हणजे इथं साडेसातला आम्ही पोचल्या, पण एक घंटा रूम बघा गेला तेव्हा जाऊन कुठे हा रूम भेटले एकदम व्यवस्थित. चला आता चालल्या नाश्ता करायला, भूक लागली जाम. नाश्ता आलेला आपला इडली मेंदूवडा. त्यांच्या नाश्ता करून होतो तवशाना मस्त की झोपा काढत होतो ना. झोपा काढून झाल्या माझ्या ना आता उठल्या मस्त की वाजल्या ना आता मला वाटतं अडीच वाजल्या असतील. आता मस्त की आंघोळ करता, मग जरा थोडीशी पेटपूजा करायला जाऊ आपण. तुम्हाला आता भेटता थोड्या वेळानं खाली गेल्यावर. मस्त की आंघोळ वगैरे करून रेडी झालेला आहो. आता ही लोकं गेल्यान जेवायला, कारण ही लोकं रेडी झाली तेव्हा आम्ही दोघं रेडी नव्हतो झालो. आमची दोघांची पण आंघोळ नव्हती झाली. तर आता आमची आंघोळी वगैरे झालेली आहे. तर आता आम्हीच दोघं चाललो आहे जेवायला, ती लोकं येतात आता. चला आपण भेटू आता तुम्हाला तिकडे गेल्यावरच. जसं की आम्ही खाली उतरले बघा खालचा नजारा, सिटी hyderabad city. एकदम मोची पण जवळच लागत समोर.
पूरी फुल इसमें आता था, आपको पूछे ना.
ऐसा है क्या?
हाँ.
ठीक है, चलेगा फिर. ठीक है.
नहीं, आपको पूछ.
यायला इथं आता तवर बघता इथं तर इकडं यांची इकडची पोलीस पण कारवाई करतात बिना हेल्मेटवाल्यांवर आणि नियम तोडतात त्यांच्यावर. हे बघ आता यो बिना हेल्मेटवाला आहे बघ, याला काही नाही राही गेला. आता याला पकडील वाटतं तो, याला बिना पकडला. आता लेडीज असताना याची गाडी त्यांना ना पकडली. तर समोर त्यांची कारवाई चालू बघा, किती जण उभी होती तिथे. किती हवालदार उभे आहेत बघा तिथे. तिकडे ही लोक मग कारवाई करतात. हेल्मेट बघा कसा उलटा घातले, हे बघा कसा उलटा हेल्मेट घातले बघा यांनी. हा यो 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 इकडे बघा हेल्मेट कसा उलटा घातले.